राष्ट्रसंत गाडगे महाराज यांच्या जयंती निमित्तानं विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान इथं वृक्षारोपण कार्यक्रम. न्यू बुधवार पेठ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान Solapur इथं राष्ट्रसंत गाडगे महाराज यांच्या जयंती निमित्तानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष आनंददादा चंदनशिवे यांच्या हस्ते संत गाडगे महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून वेगवेगळ्या जातीची रोपं लावून वृक्षारोपण कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली.
Snow Music Studio. Snow Music Studio.
यावेळी सामाजिक कार्यकर्ते चंद्रकांत सोनवणे, विकी शेंडगे, गौतम नागटिळक पॅन्थर, दीपक वाघमारे, धीरज वाघमोडे, अमर Sonkamble, Nitin Shirsat, बापू डोळस, मुन्ना आखाडे, प्रकाश सोनवणे, सुनील कांबळे, विजय शिवशरण, बाळू शिंदे, अजित वाघमोडे, धनराज गायकवाड, नागा आखाडे, राजाराम लोखंडे, अभिजित गायकवाड, बाबू Dhale, Bharat Dhale इत्यादी सोलापूर महानगरपालिका रोजंदारी व बदली कामगार व स्थानिक नागरिक उपस्थित होते.
Snow Music Studio. Snow Music Studio.